नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या युट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत एकतीस ऑक्टोबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधव असतील त्यांना मनापूर्वक मी आभार मानतो. त्यांच्या चांगल्या कमेंट्स माझ्या व्हिडिओला येत असतात, त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार. याचबरोबर सध्याची सिस्टम प्रणालीबद्दलचा आपण जर विचार जर केला, सध्या जे बंगालच्या उपसागरात जे सायक्लोनिक स्टॉर्म तयार झालं होतं, सायक्लोन मोन्था, हे आता जवळपास त्याचं अस्तित्व हे जवळपास संपलेलं आहे. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये जे कमी दाब तयार आहे, डिप्रेशन आहे, ते डिप्रेशन अजूनही त्याच ठिकाणी सध्या गोंगावत असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. याचं जे तीव्रता असेल, याचबरोबर याचा फोरकास्ट ट्रॅक असेल, हा नेहमी चेंज झालेला पाहायला मिळतो. याच्या प्रभावामुळेही राज्यात अजून काही दिवस पाऊस हा टिकून राहण्याची दाट शक्यता आहे. जवळपास सहा नोव्हेंबर पर्यंत राज्यात पाऊस हा पाहायला मिळेल, मात्र संपूर्ण राज्यात नसेल, काही विभागापुरताच मर्यादित राहणार आहे व काही विभाग असे असतील त्या विभागामध्ये सूर्यप्रकाश हा पूर्णतः राहण्याची दाट शक्यता आहे. सध्या स्थिती जर पाहिली, सध्या हे कमी दाब क्षेत्र उत्तरेला दाखवत आहे. याचबरोबर हे कमी दाबाचं क्षेत्र येणाऱ्या चोवीस तासानंतर कमकुवत होणार आहे, म्हणजे दोन दिवसात हे कमी दाब क्षेत्र या ठिकाणी well mark low pressure area होईल, तयार होईल. त्याच्यानंतर हे त्या ठिकाणाहून त्याचं अस्तित्व असेल ते संपण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री राज्याचा जो दक्षिण संपूर्ण भाग असेल, म्हणजे गोवा असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडचा दक्षिण भाग, पुणे, अहिल्यानगर दक्षिण भाग, धाराशिव, बीडचा दक्षिण भाग, लातूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या भागामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाहीये. काही अंशी ढगाळ वातावरण पाच ते दहा मिनिटांसाठी आपल्याला पाहायला मिळेल. येणाऱ्या चोवीस तासामध्ये या क्षेत्रामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही. याचबरोबर आज रात्री पाहिलं तर नंदुरबारचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. धुळ्याचा साक्री असेल, सिंदखेडा असेल, या ठिकाणी ही जोरदार स्वरूपाचं ढगांचं वातावरण तयार आहे. त्या ठिकाणी सध्या पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर यवत जळगावचा उत्तरेचा भाग असेल या ठिकाणी पाहायला मिळतोय. धुळे जिल्ह्याचा मध्येही पाऊस पाहायला मिळतोय. तसेच छत्रपती संभाजीनगरचा काही अंशी पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. जालनाचा उत्तरेचा भाग असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, याचबरोबर हिंगोलीचा उत्तरेचा भाग असेल, या भागामध्येही आपल्याला आज रात्री पावसाची शक्यता ही अधिक आहे. याचबरोबर वर्धाचा उत्तर भाग आणि अमरावतीचा पूर्व भाग असेल या ठिकाणीही पावसाची शक्यता आज रात्री आहे. तसेच यवतमाळचा जो दक्षिण भाग पश्चिमी भाग असेल या भागात पावसाची शक्यता आहे. नांदेडचा कंधार असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर किनवटमध्येही ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच चंद्रपूरचा दक्षिण भाग असेल आणि गडचिरोली दक्षिण भाग या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार जर केला म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत जर पाहिलं, सर्वप्रथम आपण पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण विभाग असेल, कोल्हापूर, सात सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, याचबरोबर सोलापूर हे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग असेल या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गुहागर असेल, रत्नागिरी, लांजा, राजापूर, सिंधुदुर्गचा देवगड असेल, वेंगुर्ला, कुडाळ, कणकवलीचा दक्षिण भाग असेल, मालवणचा काय भाग असेल, सावंतवाडीचा काय भाग असेल या भागामध्ये आपल्याला उद्या हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच रायगड संपूर्ण विभाग असेल, मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्येही कोणत्याही पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार नाही. मात्र काही अंशी जर अरबी समुद्राचा जो म्हणजे कमी दाब आहे त्याचा ट्रॅक जर चेंज झाला तर मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचाही बीड असेल, परभणी दक्षिण भाग, हिंगोली संपूर्ण जिल्हा, नांदेड संपूर्ण जिल्हा, याचबरोबर लातूर, धाराशिव या भागामध्येही पावसाची शक्यता अजिबात नाहीये. याचबरोबर छत्री संभाजीनगर असेल, गंगापूरचा उत्तरी भाग असेल, पैठण असेल, खुलताबाद, कन्नड, औरंगाबाद या तालुक्यामध्ये आपल्याला लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. मुसळधार जोरदार नाही, मात्र हलक्या स्वरूपाचा. तसेच विजापूर, गंगापूर तालुका असेल, पैठण असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. जालनामध्ये जालना, बीड, अंबड असेल, त्याचबरोबर प-, परभणीचा पाथरी असेल या तालुक्यामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये मात्र नंदुरबारचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळू शकतो. अक्कलकुवा, भडगाव, तळोदा, तसेच नवापूर, नंदुरबार आणि शहादा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, धुळ्याचा साक्री तालुका असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, सिंदखेडा, शिरूर, शिरपूर असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. काही अंशी त्या ठिकाणी आपल्याला ढगाळ सॉरी सूर्यदर्शन होऊन होण्याची दाट शक्यता आहे. तसेच नाशिकचा दक्षिण आणि पश्चिम भाग असेल, पेठ, दिंडोरी, चांदवड, निफाड, नाशिक, इगतपुरी या भागामध्येही ड्राय वेदर राहणार आहे. सरगण असेल, सटाणा, कळवण, मालेगाव, नांदगाव, येवला या भागामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच जळगावचाही उत्तरेचा भाग असेल, यावल, रावेत या ठिकाणी ढगाळ वातावरण, बाकीचा संपूर्ण जिल्हा असेल त्या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा आपण विचार केला, सॉरी विदर्भाचा जर विचार केला, चंद्रपूर सॉरी बुलढाण्याचा संपूर्ण जिल्हा असेल याच्यामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. अकोल्याचाही पश्चिमी दक्षिण भाग असेल या भागामध्येही ड्राय वेदर राहू शकतं. वाशिमचा संपूर्ण जिल्हा आणि यवतमाळचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्येही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र विदर्भाचा जो प-, पूर्व भाग संपूर्ण असेल या ठिकाणी पावसाचे काही प्रमाणामध्ये ऍक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळतात. याच्याबरोबर अमरावतीचा जर पाहिलं, अमरावतीचा चिखलदरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, धरणीमध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच वरुड, मोर्शी, भातुकली, चांद खांडेश्वर, नांदगाव खांडेश्वर, चांदूर रेल्वे, दर्यापूर, अंजनगाव खुर्जी या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला आहे. तिवसा, अमरावती तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. वर्धाचा संपूर्ण जिल्हा आर्वी, देवळी, हिंगणघाट, समुद्रपूर, सेलू, कारंजा या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल.
यवतमाळचा उत्तरेचा भाग असेल बाबुळगाव, यवतमाळ, राळेगाव या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच नेर, द्वारका, घाटंजी, पांढरकवडा, मोरगाव, वणी या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पा काही वेळापुरता पाहायला मिळू शकतो. नागपूरचा संपूर्ण जिल्हा असेल याच्यामध्ये मात्र कटोल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची ही अपेक्षा आहे. तसेच उमरखेड, कुही, मौदा, रामटेक, पारशिवनी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर चंद्रपूरचा संपूर्ण जिल्हा, भंडारा संपूर्ण जिल्हा, गोंदियाचा पश्चिमी भाग असेल या व गडचिरोली या भागामध्येही आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जोरदार किंवा मुसळधार नाही, मात्र ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. हा पाऊस असेल. या पावसानंतर जो राज्यामध्ये सहा नोव्हेंबरपर्यंत पावसाचा आपण जर विचार केला तर सहा नोव्हेंबरपर्यंत भाग बदलत पाऊस राहणार आहे. म्हणजेच सहा नोव्हेंबर जर पाहिलं तर कदाचित विदर्भ असेल, मराठवाडा असेल, याचबरोबर खांदेचा काय भाग असेल या भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याच्यानंतर मात्र पश्चिमी संपूर्ण भाग, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, हा संपूर्ण मराठवाड्याचा दक्षिण संपूर्ण भाग असेल या ठिकाणी आपल्याला संपूर्णतः ड्राय वेदर आपल्याला काही दिवस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतातील कामे तुम्ही या वेळामध्ये करू शकता. त्याच्यानंतर जवळपास सहा नोव्हेंबर नंतर अजून एक आधी सिस्टम जी आहे ती बंगालच्या उपसागरात तयार होण्याची ही दाट शक्यता. मात्र त्याचं सायक्लोन बनेल किंवा कमी दाब क्षेत्र बनेल याची गॅरंटी नाही, मात्र अजून एक सिस्टम बनण्याची ही शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये म्हणजे एकतीस तारखेला जर सर्वप्रथम पाहिलं, पालघर असेल, याचबरोबर नाशिक जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मचे ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. रायगडमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच अमरावती असेल, याचबरोबर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. राज्याच्या इतरत्र भागामध्ये मात्र कोणताही प्रमाणामध्ये कोणताही ॲक्टिव्हिटी I am डीने दिलेली नाही. याचबरोबर एक तारखेचा आपण जर विचार केला, एक तारखेला राज्यातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये हिरवा कलर दिला आहे. मात्र काही असे जिल्हे असतील याच्यामध्ये नांदेड, लातूर, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, रायगड, रत्नागिरी, सातारा पूर्व, पुणे पूर्व पश्चिम, अहिल्यानगर, नाशिक संपूर्ण जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या काही प्रमाणामध्ये ॲक्टिव्हिटी होण्याची दाट शक्यता आहे. मात्र कोणताही अलर्ट त्या ठिकाणी दिला नाही. तसेच दोन नोव्हेंबरचं जर पाहिलं तर दोन नोव्हेंबरलाही कोणताही अलर्ट नाही आहे. मात्र काही जिल्ह्यामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याचीही शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.